आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या तृतीय वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. वनवनवा थांबवा, जंगल वाचवा. चला, शुद्ध हवा, पाणी, इंधन, चारा, औषधी वनस्पती, फळे व फुले देणाऱ्या आपल्या जंगलास आपणच वाचवूया, जंगल वाचवूया. सहकार्याची धरून कास, आगीपासून वाचवू वनास. संपर्कासाठी हॅलो फॉरेस्ट टोल फ्री क्रमांक वन नाईन टू सिक्स, चोवीस तास सेवा. जंगलातील आगीचे परिणाम: गवत, पाळापाचोळा जळून राख होतो. पडलेली वाळलेली झाडे, झुडुपे, वेली, गवत जाळतात. कीडभक्षी पक्ष्यांची घरटी, अंडी, पिले जळून मारतात. जमिनीची धूप होते. पाणी धारण क्षमता कमी होते, त्यामुळे पाण्याची पातळी खोलवर जाते. वनसंपदा आपल्या वातावरणातील अमूल्य वारसा आहे. वणव्यापासून वनसंपदेचे रक्षण करणे हे आपले नैतिक आणि कायदेशीर कर्तव्य आहे. वनक्षेत्रात धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे. वनामध्ये आग लावणे हा भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस नुसार कलम सव्वीस एक ब आणि क अन्वये दंडनीय गुन्हा आहे. वणवे टाळू, थांबवू विनाश, वनसंधारणाचा करू विकास.